चिर परिचित आहात तुमचा परिचय काय आहे या भागामध्ये तुम्ही उभा राहण्यामागचा उद्देश काय आहे सर्वप्रथम तर मी माझा परिचय देईल माझं नाव इंजिनियर प्रशांत ठमके आणि मी प्रॉपर य यवतमाळ जिल्ह्याचाच आहे रायगाव माझं होम डिस्ट्रिक्ट आहे आणि गेल्या एकोणीसशे सत्याहत्तरपासून मी इथला रहिवाशी आहे त्याच्यामुळं इथले जे काय प्रॉब्लेम आहे हे मला माहिती आहे जसा स्थानिकचा जर प्रॉब्लेम म्हटला तर इथे गेल्या पाच दहा वर्षापासून अमृत योजना विद्यमान आमदार साहेबांनी चालू केली ते अद्याप पूर्णत्वाच गेले नाही वारंवार अर्थ येतात पाईपलाईन फुटते अजूनही लोकांना पुरेसा पाणी होत नाही हा यवतमाळ सिटीचा मुख्य प्रॉब्लेम आहे पर तुम्ही नेमका जे अजेंडा आहे तुमचा जो जाहीरनामा आहे तो काय आहे आणि या भागामध्ये जे विकासात्मक दृष्टिकोनातून तुम्ही जो अजेंडा मांडला आहे तो नेमका काय आहे आमचा एक अजेंडा आहे की शिक्षणाचं जे खाजगीकरण होऊन राहिलं शाळा मोठ्या प्रमाणात बंद होत आहेत आणि जे शिक्षण क्षेत्र आहे प्रचंड प्रमाणात खाजगीकरण झालं विद्यु उद्योगपतीला विकत आहेत याला आमचा प्रचंड विरोध आहे जसं शेतमालाला भाव नाही कापसाला भाव नाही सोयाबीनला भाव नाही रो अजून हमी भाव सरकारने जाहीर केला नाही जर महाराष्ट्र शासन जर म्हणते विद्यमान खासदार आमदार जर म्हणतात का आम्ही शेतकऱ्याची मुलं शेतकऱ्याचं प्रतिनिधित्व करत आहोत मग जर असं जर आहे मग ज्याच्या भरोशावर बहुसंख्या लाखो करोडच्या शेतकऱ्यांच्या भरोशावर आपण निवडून येतो त्यांच्यासाठी मात्र स्वतंत्र बजेट नाही केंद्रात रेल्वेचं बजेट असते पण मग शेतकऱ्यांसाठी स्वतंत्र बजेट का नाही पण ह्या या, या भागामध्ये सोयाबीन जे आहे सोयाबीन आणि कापूस जो आहे हा मोठा बेल्ट आहे हा परंतु त्या प्रमाणामध्ये यावर्षी सोयाबीनला भाव नाही शेतकरी जे आहे ग्रामीण भागातले मोठ्या प्रमाणात नाराज आहे तुम्ही या संदर्भामध्ये काय तुमची प्रतिक्रिया आमचं असं म्हणणं आहे की शेतकऱ्यांना जो काही उत्पादनाचा जो खर्च येते त्याच्या कमीत कमी सव्वापट त्याला हमीभाव असला पाहिजे हे आमची प्रमुख मागणी आहे बरं या भागामध्ये अजून कुठले कुठले महत्त्वाचे कळीचे प्रश्न आहेत जे तुम्हाला वाटतं की याच्याकडे जे विद्यमान आमदार आहेत त्यांनी लक्ष दिलं नाही आणि मागील दहा पंधरा किंवा वीस वर्षापासून बघतो म्हटलं तर ते फारसं काही विकास यवतमाळचा झाला नाही तुम्ही या संदर्भात काय म्हणता रेल्वेला कनेक्टिव्हिटी यासाठी यवतमाळमध्ये रेल्वेची कनेक्टिव्हिटी नाही आहे यवतमाळ हे एक मोठं शहर आहे तुम्ही याच्याकडे कसं बघता सगळ्यात मोठा ड्रॉबॅक जो आहे आपण आता बाहेरूडचे रस्ते पाहतो आहे हे जे मेन रोड आहेत हे फक्त चांगले आहेत परंतु पु संपूर्ण गावातले जर शहरातले जर रस्ते पाळले प्रत्येक एकही असा रस्ता नाही की जिथं खड्डे नाही खड्डे मुक्त रस्ते आहे आमचं सगळ्यात महत्त्वाचं आहे की आता इलेक्शनच्या तोंडावर विद्यमान आमदार साहेब त्याला दुरुस्त करण्याचा प्रयत्न करत आहेत रिनोव्हेशन करण्याचा प्रयत्न करत आहेत आणि एकंदरीत जर ब्लॉकमध्ये जर पाहिलं रस्त्याची अतिशय दयनीय व्यवस्था आहे पाणीपुरट्याची अतिशय दयनीय व्यवस्था आहे पुरेसा पाणीपुरठा होत नाही जो होतो तो व्यवस्थित होत नाही शुद्ध पिण्याचा तो सोडूनच द्या म्हणजे असं म्हणता येईल की स्वच्छ भारत जे यांनी मिशन चालवलं जिथं खरा भारत आहे तिथं स्वच्छता नाही आणि जिथे इंडिया आहे तिथे मात्र स्वच्छता आहे बरं याच्यामध्ये महत्वाचा प्रश्न असा आहे की इथे एक रेमंडचा प्रकल्प आहे आणि त्यानंतर असा मोठा कुठला इथे प्रकल्प नाही आहे रोजगार निर्मितीच्या दृष्टिकोनातून तुमचं काय मत आहे रोजगार निर्मितीसाठी जसं आता एक उदाहरण घेऊ शासनानं लाडकी बहीण योजना चालू केली ती फुकट योजना आहे ती कधीही बंद होऊ शकते परंतु याला शाश्वत विकास म्हणत नाही जर तुम्ही रोजगार निर्मितीच नाही कारण एक जर रेमंड जर प्रकल्प जर सोडला तर कुठलेही मोठे उद्योगधंदे नाहीत त्याच्यासाठी एक महत्त्वाचं कारण आहे की रेल्वे कनेक्टिव्हिटी नाही गेल्या दहा वर्षापासून ते चालूचा येणार आहे येणार आहे आता कुठे थोडेफार चालू होलं पण मोठ्या प्रमाणात उद्योगधंदे जसं लाडके बनवून तुम्ही तुम्हाला जर आपल्या बहिणीची काळजी आहे त्यांना सुरक्षितता देण्यात तुम्ही त्यांना त्यांच्यासाठी रोजगार निर्माण करा ना आणि त्यांना स्वाभिमानानं जगण्याचं काहीतरी साधन द्या म्हणजे तुम्ही तीन हजार नाही पाच हजार पगार द्या ना पण त्याच्यासाठी उद्योगधंदेच नाहीत पर यवतमाळ जे आहे एक मोठं शह मोठं शहर आहे एक मोठा जिल्हा आहे विदर्भातला इथे मोठ्या मोठ्या ज्या संस्था आहेत केंद्राच्या आणि राज्याच्या ज्या शैक्षणिक संस्था आहेत एम्स किंवा बाकीच्या ज्या शैक्षणिक संस्था आहेत त्या यायला पाहिजेत पण त्या आल्या नाहीत नाही एन आय टी वगैरे जे आहेत ते यायला आले नाहीत तुम्ही याच्याकडे कसं बघता त्या दृष्टीने तुम्ही काय प्रयत्न करा आम आमचं तर असं म्हणणं आहे की सगळ्या प्रकारच्या एज्युकेशन संस्था राष्ट्रीय प्रशिक्षण संस्था निर्माण करण्यासाठी आम्ही सदोदित प्रयत्न करणार उच्च दर्जाचं शिक्षण मिळायला पाहिजे मोफत आणि सक्तीचं शिक्षण मिळायला पाहिजे जे काही प्रस्थापित पक्ष आहेत गेल्या पन्नास वर्षापासून तेच आहेत सत्तेवर परंतु संविधाना जी तरतूद केली आहे के, की वर्ष सात ते पंधरा सक्तीचं आणि मोफत शिक्षण असलं पाहिजे याच्यावर अजिबात अंमलबजावणी नाही कायदा केला नवीन एज्युकेशन पॉलिसी परंतु त्याची अंमलबजावणी करता काही कृती समिती नाही पण संविधान अजूनही धोक्यात आहे असं तुम्हाला वाटतं बिलकुल धोक्यात आहे का जसं म्हणतो माणूस संपला की गेला विचारधारा सुद्धा संपू शकते कारण विचारधारा प्रवाही असली पाहिजे त्याचे विचारधारा प्रसवणारे लोक असले पाहिजेत तसंच संविधान वाचवण्यासाठी जे जे काही करणं शक्य आहे आंदोलनाच्या स्वरूपात असो हे केलं पाहिजे तर सुप्रीम कोर्टाने जे निर्णय दिला त्या सुप्रीम कोर्टाच्या निर्णयावरून अनेक वादंग निर्माण झाले आहेत उपवर्गीकरण संदर्भात तुम्हाला वाटतं का की याच्यामध्ये दलित समाजामध्ये जो एक मोठा वर्ग आहे महाराष्ट्रामध्ये किंवा देशामध्ये जो एक बुद्धिजीवी आणि प्रगल्भ वर्ग आहे तो नाराज आहे आणि त्याचा फटका जो आहे तो या शासनाला बसू शकतो बिलकुल तुम्ही बरोबर बोलले कारण या समाजाचं नुकसान करण्याकरता इथला जो शिकला सवरलेला वर्ग आहे जो फायदेमंद आहे संविधानामुळे ज्यांना फायदा झाला त्यांच्यात सोशल ऑनेस्टी नाही राहिली जर त्यांची सोशल ऑनेस्टी जर राहिली असती तर कधीच प्रश्न मिटले असते जर बाबासाहेबांनी तेव्हा म्हटलेलं आहे की ज्या देशामध्ये दे, दहा डॉक्टर वीस वकील तीस इंजिनिअर जर असेल तर त्या समाजाकडे ढुंकून पाण्याची गरज नाही पण काय आज हजारो डॉक्टर आहेत हजारो वकील आहेत हजारो इंजिनिअर आहेत परंतु त्यांनी आपल्या समाजाकडे ओळूनच नाही पाहिलं जे बाबासाहेब संविधान कटायला अपेक्षित होतं ते कामच केलं गेलं नाही ते काम मी करणार आहोत जसं आता वर्गीकरण कोणाले एस टीमध्ये वर्गीकरण कोणाले संविधानाच्या विरोधात जाऊन सुप्रीम कोर्ट निर्णय देत आहे पन्नास टक्केची कुठंच तरतूद नाही आर्थिक आरक्षण तर नाहीच आहे दहा टक्के असंच देऊन टाकलं चार लोकांना आंदोलन केलं नाही दहा टक्के देऊन टाकलं <imitation> <imitation> आमचा मराठा बांधव बांधव काढले काहीच नाही झालं मराठा <imitation> आरक्षणावर मराठा समाज जो आहे महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणावर नाराज आहे आणि असं म्हटलं जातं की देवेंद्र फडणवीसांवरती त्यांची नाराजी जी आहे ते स्पष्ट दिसून येते तुम्हाला या संदर्भात काय वाटते तुमची काय तुमचं काय मत आहे या आमचे पहिली पासून काय की एस सी एसटी स्पष्ट दिसून येते तुम्हाला या संदर्भात काय तुमची काय तुमचं काय मत आहे आमचे पहिलेपासून काय की एस सी एस टी ओ बी सी मायनॉरिटी यांना सोबत घेऊनच आम्ही प्रत्येक आंदोलन करतो आणि मुळात हे मराठा आणि ओबीसी हे काही वेगळे नाहीत यांचं जर तुम्ही जर सर्टिफिकेट जर पाहिले हे ओबीसीचे असतात त्याच्यामुळे यांना सोबत घेऊनच देश देशपादेवर जाती आधारित जनगणना झाली पाहिजे तरच यांचं काहीतरी होऊ शकतं कारण जाती जनगण झाली तर जनगणनेचा अधिकृत आकडे सरकारला येईल मग त्याला नाही लगाणं बजेटमध्ये घ्यावं लागेल तेव्हाच त्यांच्या उत्थानाचा काहीतरी कार्यक्रम करता येईल पण तुमची जी उमेदवारी आहे या निमित्ताने तुम्ही या भागातल्या मतदारांना काय आव्हान मी एवढंच म्हणतो की आपण विचार केला पाहिजे की शासन शाश्वत विकास काही करत नाही आम्ही उद्योगधंदे निर्माण करण्यासाठी म्हणजे शासनानं ज्या वेगळ्या संस्था निर्माण केल्या शिक्षण संस्था लाखो लाखो बेरोजगाराची फौज निर्माण झाली त्यांच्यासाठी उद्योगधंदे असले पाहिजेत मोठ्या प्रमाणात रोजगार निर्मिती झाली पाहिजे आमचा प्रयत्न हाच आहे की त्यांना रोजगार निर्मिती झाली पाहिजे जेणेकरून गुन्हेगारी कडे जाणारा जो तरुण वर्ग आहे हा कमी येईल रोजगार मिळाला तर तो आपल्या कुटुंबाला चालवेल कुटुंब जर व्यवस्थित चाललं तर तो पहिलं मग नंतर देशाचं वर्ग पहिले तर तो आपला कुटुंब कसं चालेल याचाच विचार करतो जोपर्यंत तो स्वतःचे पायावर रोबळत नाही त्याला उद्योगधंदे निर्माण करण्यासाठीच आम्ही प्रयत्न करतो की इथं उद्योगधंदे आले पाहिजे समान शिक्षण असलं पाहिजे आणि उद्योगधंदे तर आलेच पाहिजे रोजगार रस्ते जे रस्ते तर अतिशय दयनीय व्यवस्था आहे तालुक्यातली रस्ते असले पाहिजे शुद्ध पिण्याचं पाणी असलं पाहिजे आणि आरोग्याची व्यवस्था चांगलं शेवटचा प्रश्न आहे माझावाला इथल्या स्थानिक स्वराज्य संस्था ज्या नगरपालिका आहेत त्यांच्यावरती काही अनेक वर्षापासून भ्रष्टाचाराचे मोठे आरोप लागले आहेत असं म्हटलं आताही शासनाचा जो आहे मोठा निधी यांच्याकडे आला होता परंतु यांनी रस्त्याच्या आणि बाकीच्या ज्या इन्फ्रास्ट्रक्चरसाठी किंवा मग बाकी हेल्थ आरोग्यासाठी जे काम करायला पाहिजे ते केलं नाही आणि यांनी सगळा जो पैसा आहे तो गळंगृत केला भ्रष्टाचाराचे मोठे आरोप लागले तुम्ही याच्याकडे कसा बघता त्याचं उत्कृष्ट उदाहरण मी आताच अमृत पाणीपुरवठा योजना सांगितली आय याच्यासारख्या अजून ज्या काही इन्फ्रास्ट्रक्चर इथं निर्माण होत आहे एका एका विशिष्ट वर्गाकडेच ते ठेकेदारी आलेली आहे त्याच्यामुळं ए एकाधिकारशी आल्यामुळं त्याच्यामुळं प्रचंड भ्रष्टाचार वाढला आहे आमचा पहिला प्रयत्न हा हाच राहील की ज्या ज्या ठिकाणी ज्या ज्या संस्थेमध्ये असे कारणाम झाले आम्ही पहिला प्रयत्न ते करू की लोकांना काम तर मिळालं पाहिजे आणि भ्रष्टाचार कमी झाला पाहिजे याच्यासाठीच आम्ही प्रयत्न करणार आहोत